तर मुलुंडमध्ये सुद्धा हिट अँड रनची घटना घडली आहे. ऑडी कारची दोन रिक्षांना धडक बसली आहे. दोन रिक्षा चालकांसह दोन प्रवासी जखमी झालेत. ऑडी चालक फरार झालाय. पोलिसांकडनं कार ताब्यात घेण्यात आली आहे आणि फरार चालकाचा शोध सुरू आहे. मात्र अपघातानंतर आपण बघतोय रिक्षाचं मात्र प्रचंड नुकसान झालंय. अधिक माहिती घेऊयात, जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, काय अधिक माहिती?
अ, प्रज्ञा, मुलुंडमध्ये ही घडलेली घटना आहे. हिट अँड रनचं प्रकरण. एका ऑडी गाडीने दोन रिक्षा अ, ज्या आहेत त्यांना धडक दिली आहे आणि या दोन्ही जे रिक्षा चालक आहेत आणि जे दोन प्रवासी होते प्रत्येकी रिक्षामधले, दोघंही गंभीरपणे जखमी आहेत. त्यातला एक जो ऑटो चालक आहे त्याची प्रकृती अतिगंभीर आहे. अ, दोन्ही ऑटोंचं जर आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहिलं तर मग मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मात्र जो ऑडीचा कार चालक आहे तो फरार झाला आहे. मुलुंड पोलीस स्थानकाने गाडी त्या ताब्यात घेतली आहे, मात्र अजून तो गाडी चालक फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. त्याचा शोध घेऊन आता जो कार चालक होता त्याने काही मद्यप्राशन केले होते का किंवा अन्य काही कारण आहे का हे त्याच्याकडून माहिती करून घेतली गेली जाईल. मात्र अद्यापही त्याची शोध मोहीम सुरू आहे. त्याला शोधून त्याच्यावरती पुढील कारवाई जी आहे ती सुरू केली जाईल. मात्र तपास आता पोलिसांनी सुरू केलेला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र तो जो एक कार, अ, तो एक ऑटो चालक आहे त्याची प्रकृती मात्र अतिगंभीर आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास जुई, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय एकाची प्रकृती ही अतिगंभीर आहे आणि दुसरीकडे या रिक्षामध्ये बसलेल्या प्रवाशांना सुद्धा फटका बसलेला आहे, जबर मार बसलेला आहे या संपूर्ण दुर्घटनेमध्ये.